शाहूवाडी तालुक्यातील शेतकऱ्यांवर वन्य प्राण्यांकडून होत असलेले हल्ले, ऊस पिकावर पडलेला तांबेरा यामुळे होत असलेलं नुकसान आणि तालुक्यातील शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळे शेतकरी हैराण झाले आहेत. या शेतकऱ्यांना तात्काळ न्याय मिळावा, वनविभागाच्या जाचक अटीतून तात्काळ मुक्तता करावी, अन्यथा वनमंत्र्यांना घेराव घालू असा इशारा शेतकरी जनआक्रोश समितीचे संस्थापक अध्यक्ष आबासाहेब पाटील यांनी दिला. शाहूवाडीमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. शाहूवाडीमध्ये संपर्क कार्यालयात शेतकऱ्यांच्या प्रश्नावर पत्रकार परिषद घेण्यात आली. त्यावेळी आबासाहेब पाटील यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांचा उहापोह केला. तालुक्यातील शेतकरी संकटात सापडलाय. वनविभागाच्या जाचक अटी शेतकऱ्याच्या मुळावर उठल्या आहेत. वन्य प्राण्यानं शेतकऱ्यावर खाजगी क्षेत्रात येऊन हल्ला केला तर त्याची नुकसान भरपाई दिली जात नाही, ही अत्यंत खेदाची बाब आहे. जर शेतकऱ्याची जनावरं वनविभागाच्या हद्दीत गेली तर शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल होतात. मात्र वन्य प्राण्यांनी शेतकऱ्यांचा जीव घेतला तरी त्याची दखल घेतली जात नाही किंवा त्याची नुकसान भरपाई दिली जात नाही. एकूणच वनविभागाच्या जाचक अटी आणि मनमानी कारभारामुळे शेतकरी खचून गेला आहे. त्यामुळे वन्य प्राण्यांकडून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी शेतकऱ्यांना शासनानं बंदूक परवाने द्यावेत अशी मागणी आबासाहेब पाटील यांनी केली. मागण्या मान्य झाल्या नाही तर शेतकरी जनआक्रोश समितीच्या वतीनं वनमंत्र्यांना घेराव घालू असा इशाराही पाटील यांनी दिला. पत्रकार परिषदेला भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष संजय पाटील, ओबीसी भाजपा आघाडी तालुका अध्यक्ष प्रकाश काळे, दत्ता वारकरी, लक्ष्मण पाटील, बापू नवाळे, विक्रम केसरे, विकास कांबळे, विलास पाटील, शंकर पाटील, नूर मुजावर, संजय नारकर, दिलीप बसरे, विजय थोरवत, महेश पाटील, संतोष लोहार, विकास चौगुले, विजय रेडेकर, श्रीकांत तावरे उपस्थित होते.